आपणा सर्वांना माहिती आहे, दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण प्रधानमंत्री यांच्या हस्ते झाले आणि नऊ महिन्यातच म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तो पुतळा पडून त्या पुतळ्याचे तुकडे तुकडे झाले. हे समजताच मी अस्वस्थ झाले व माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले. शिवरायांच्या अपमानाच्या निषेधार्थ व शिवसन्मानार्थ येथे मी माझे प्रश्न उपस्थित करू इच्छिते. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. एकीकडे महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे वेचण्यात येत होते. अहो, एकीकडे महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे वेचण्यात येत होते, तर स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणणारे दहीहंडीचे थर रचण्यात दंग का होते, असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. वर्ण व्यवस्थेनुसार शूद्र राजा होऊ शकत नाही, म्हणून पुण्यातील ब्राह्मणांनी शिवरायांना विरोध केला. याविषयी मी म्हणेल, माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, आपण स्वकर्तृत्वावर रयतेचे स्वराज्य निर्माण केले. राजे, आपण स्वकर्तृत्वावर रयतेचे स्वराज्य निर्माण केले, परंतु आपल्या राज्याभिषेकावेळी मनुवादी ब्राह्मणांनी शूद्र म्हणून अपमानित का केले, असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, आपण ब्राह्मण व ब्राह्मणी व्यवस्था नाकारून चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्त पद्धतीने राज्याभिषेक केला. राजे, आपण ब्राह्मण व ब्राह्मणी व्यवस्था नाकारून चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्त पद्धतीने राज्याभिषेक केला, परंतु स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणणारे आजही भट्ट ब्राह्मणांच्या मागे का पळतात, असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, तुम्ही तर समतेचे पुरस्कर्ते होता. राजे, तुम्ही तर समतेचे पुरस्कर्ते होता, तरीही कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे दुधात विष का दिले होते, असा मला प्रश्न पडतो.
शंभूराजे वडिलांप्रमाणे शूरवीर प्रकांड पंडित व विविध भाषेचे प्रकांड पंडित होते. शंभूराजे वडिलांप्रमाणे शूरवीर प्रकांड पंडित व समतेचे पुरस्कर्ते होते. तरीही त्यांची हत्या मनुस्मृतीनुसार का होते असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. तीनशे पन्नास वर्षापूर्वी तीनशे पन्नास वर्षापूर्वी आपण बांधलेले उंच गडकोट किल्ले आजही दिमाखात उभे आहे. तीनशे पन्नास वर्षापूर्वी आपण बांधलेले उंच गडकोट किल्ले आजही दिमाखात उभे आहे. व प्रतापगडावर सदुसष्ट वर्षापूर्वी बांधलेला पुतळा तासी एकशे वीस किलोमीटर वाऱ्याच्या वेगात जसाचा तसा उभा कसा, असा प्रश्न मला पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. जनतेचे लाखो करोडो रुपये चुरा करून छत्रपती शिवरायांचा पुतळा बांधला आणि तो पुतळा जाणीवपूर्वक पाडला आणि आपल्या सर्वांचा राग बघून मगरुरीने माफी देखील मागतात. याविषयी मी म्हणेल, ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल, ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात. ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात. त्यांना शिवरायांपेक्षा सावरकर जवळचे वाटतात. ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात तर त्यांना शिवरायांपेक्षा सावरकर जवळचे वाटतात. तर शिवरायांचा अपमानच का करतात? तर शिवरायांचा अपमानच का करतात असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.